या महापुरुषांच्या नावाने जे जे लोक राजकारण करतील त्यांचं राजकारणात कधीही भलं होणार नाही, त्यांच्या आयुष्यात कधीही पद लागणार नाही, ते कायम माजी राहतील. मी आज तुम्हाला इथं सांगतो.
माळी समाज आता एकदम प्रचंड चिडेल. राजपूत समाजाला ही जागा दिली तर माळी समाजाला ही शब्द दिला गेला होता. आता माळी समाज चिडेल आणि आपल्या घरी येऊन बसेल आणि आता आपल्याला फुकटचे मतं मिळतील. समाज आता हुशार झाली. समाजाच्या माणसांना आता कळायला लागलं की आपल्याला कोण वापरतंय. काही लोकांना असं वाटलं की आता काहीतरी मोठं घडेल, परंतु समाजाचा मेळावा झाला, तिथला कानोसा तिथला घेतला. ऐंशी टक्के समाज बांधव म्हणत होते हे काम कोणीच करणार नाही, हे काम मंगेशदादाला सांगितलं तर मंगेशदादा पूर्ण करतील.
आज या
या महाराणा पुत महाराणांच्या पुतळ्याचं लोकार्पण आणि आज त्या समाजातल्या काही लोकांना सांगितलं, परंतु समाज हुशार आहे. त्या समाजातल्या लोकांनी येऊन माझी भेट घेतली आणि सांगितलं, सन्माननीय गिरीश भाऊंनी फोन केलेत, म्हटले की तू त्यांना शब्द दे. गिरीश भाऊंनी शब्द दिला, मी तुम्हाला, त्यांनी तर मला उद्याचाच दिवस सांगितलाय. ते म्हटले की माझंच खातं आहे, पर्यटन मधनं तुला पैसे देतो. सचिवांना सांगितलं मी जरी चाळीसगावला जळगावला असलो तुम्ही व्हॉट्सअपवर कागद पाठवा, मी तुम्हाला त्याची मंजुरी व्हॉट्सअपवरच करून सही करून पाठवतो. मी उद्या मुळात मी उद्या सर्व कार्यक्रम लावले होते. मला ही वाईट खंत यासाठी वाटते की आता काही लोक समाजा समाजामध्ये भानगडी लावण्याचा प्रयत्न करताय. आणि आज पत्रकार परिषद घेतली, त्या एका माणसाने पत्रकार परिषदेमध्ये सांगलं सांगितलं की राजपूत समाजाचा आज अपमान झालाय. अपमान झालाय का या समाजाचा? त्यांचं म्हणणं तुम्ही एक मिनिट ऐका, ते म्हटले तरी काय, मी तुम्हाला ऐकवतो.
या सगळे ठराव याच काळात झाले. उलट आमदार महोदयांना लाज वाटली पाहिजे की ज्या वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं जे स्मारक करताय ते स्मारक नव्हता, तिथे आज सोड पुतळाच झाला पाहिजे होता. उलट समाजाच्या भावनेची खेळण्याचं पाप करता येते, उलट कुठेतरी आणायचं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज सगळ्यात मोठं काय सांगतो माहिती का, घाई घाई नाही, आज महाराणा प्रतापांचा मुकुट म्हणण्यापेक्षा तो खरा तर तो आमचा त्याला म्हणजे टोप, जसं जिरे टोपचं वादळ महाराष्ट्रात तसा जमिनीवर प्रत्यक्ष ठेवला यांनी तिथे आज जमिनीवर. मोठा अवमान आहे हा महापुरुषाचा, म्हणजे कळत नाही, ऐकत नाही आणि हे सगळे परिणाम तालुका भोगतोय. आणि हा नियोजन शून्य विकास आहे आज.
अशा पद्धतीने माझ्यावर ही लोक आरोप करताय की हे पाप आहे. मला असं वाटतं की त्यांचे आता रात्रीचे नाईन्टीचे एकशे ऐंशी एम एल घ्यायला लागले म्हणून त्यांना तसं दिसत असावं. अरे येऊन बघा, येऊन बघा, ज्या महाराणांच्या नावाने तुम्ही राजकारण केलं, मतं घेतली, त्या समाजाला तुम्ही काही दिलं नाही. आणि आज समाजाचं हे चित्र उभं राहतंय. समाज आज जागृत झालाय, समाज आज जागृत झालाय. तुम्ही म्हणताय की पाप केलंय, याचं उत्तर जनता देईल.
या महापुरुषांच्या नावाने जे जे लोक राजकारण करतील त्यांचं राजकारणात कधीही भलं होणार नाही, त्यांच्या आयुष्यात कधीही पद लागणार नाही, ते कायम माजी राहतील. मी आज तुम्हाला इथं सांगतो. अरे ज्या महापुरुषांनी बलिदान दिले त्या महापुरुषांच्या नावाने तुम्ही फक्त राजकारण केलं. मी मोठे मनाने म्हटलो होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यात माझं काही श्रेय नाही, ते त्यावेळच्या तत्कालीन आमदारांचं आहे. तेवढं मोठं मन मी दाखवलं. अरे म्हटले असते चांगला कार्यक्रम आहे, शुभेच्छा आले असते, आम्ही तुम्हाला आमंत्रण पाठवली, परंतु तुम्हाला ईर्ष्या आहे, मनात द्वेष आहे. समाजाविषयी ईर्ष्या कशी असावी याचं उदाहरण आहे. मी तमाम समाज बांधवांना विचारतोय की मी हे पाप केलंय का आणि समाज दुखवला गेलाय का? ज्या पद्धतीने हे लोकांची दिशाभूल करताय, आज विहिरी दिल्यात, घरकुलं दिलेत, रोज कामं चालली आहे. यांची सकाळी उतरली की हे जेव्हा वाचतं, अरे बाप आज काय नवीन आलं, यांना कळतच नाही. माळी समाज बांधवांना मी आज सांगून टाकलं, मंगेश चव्हाण तुमच्याकडे मतं मागायला येईल, ज्या वेळेस माझ्याकडे शासनाचा आदेश असेल तेव्हा मी तुमच्याकडे येईल, किंवा घरून काम करून द्यायची धमक ठेवेल. काम चालू केल्याशिवाय मी मतं मागायला येणार नाही. मी असा माणूस आहे, मी जर शब्द दिला तर शब्दाला कधीही मी फिरत नाही. एक वचनी एक पत्नी माणूस आहे, कारण की ती माझी संस्कृती आहे. मला बाकीच्या विषयांवर बोलायचं नाही. बघा आज एवढं पवित्र काम होतंय आणि याही पलीकडे तुम्हाला सांगतो, इथं माझे सगळे समाज बांधव बसलेले आहेत, गावातले सगळे वडीलधारी बसले, आमच्याही पक्षातले सगळे लोक बसलेले आहेत. समाजा समाजांना समोर आणून काम होणार नाही, आपल्याला हातात हात घेऊन काम करावं लागेल. आणि बघा तुम्हाला सांगतो, राजकारण माझा व्यवसाय नाही. मी जाहीरपणे कितीदा सांगितलं की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला उभं करावं आणि सांगावं की मंगेश चव्हाणने आमच्याकडनं कधी शंभर रुपये मागितले. अरे अशी भडवीगिरी कधी आम्ही केली नाही. मला या तालुक्याला बदलवायचं आहे, मला हा तालुका, हा गाव, हे शहर बदलवायचं आहे. तुमच्या गावातले परिसरातले रस्ते तुम्ही बघा. मी कधी एवढा छोटा विचार केला नाही. मी सुवर्णाताईंच्या नावाचं उद्यान बनवतोय. तुम्ही असं उद्यान लोक सांगायचे की शिरपूरला आहे, मी माझं रेकॉर्ड करून ठेवा. मी दीड वर्षानंतर तुम्ही तिथं जाल तर शिरपूरचं आणि ह्या उद्यानाचे फोटो तुम्हीच बघून घ्यायचे, चाळीसगाव चांगलं का शिरपूर चांगलं. दहा कोटी रुपये पहिल्या टप्प्यात दिले, आता पंधरा कोटी रुपये त्यांना दुसऱ्या टप्प्यात द्यायचं ठरवलंय.
नदीचं सुशोभीकरणाचा प्रश्न होता, एक थडगं तिथं उभं करून ठेवलं, पूर्ण शहरात पाणी घुसलं. पूर्ण दहा वर्षामध्ये एक काम तुम्ही पूर्ण करू शकला नाही. ते काम आता मी हाती घेतलंय, त्याला पाच कोटी रुपये त्या नदीच्या सुशोभीकरणाला दिले. नदीच्या अंतर्गत इथं आमच्या नगर परिषदेचे सीओ आहेत. अशा पद्धतीने मी न-, नदी सुशोभीकरण करतोय. तो प्रस्ताव माझ्या अंतिम टप्प्यात आहे, अ-, शेवटच्या टप्प्यात आहे. वीस कोटी रुपये मी नदीला देतोय. मला म्हणायचे याला गिरणा कुठून उगम झाली माहिती आहे का, मन्याड कुठून झाली का माहिती आहे का? मी तर असं केलं, नारपारचं पाणी आम्ही गिरणेत, गिरणेचं पाणी मन्याड, मन्याडचं पाणी कालव्यांमध्ये. म्हणजे कुठलं पाणी कुठे नेलं तुम्हाला कळणार नाही. हे गाव, हा तालुका आपल्याला भावांनो बदलवायचा आहे. मी यासाठी सांगतो, आता काही लोक तुमचे डोके खराब करतील, समाजात समाजात काही लोकांना उचकवलं जाईल, काही लोक राजकीय द्वंद्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. मी चार साडेचार वर्षात काय केलं तुम्हाला माहिती आहे. आणि आजही तुम्हाला सांगतो, सत्तर टक्के विकास कामांचे पैसे अजून खर्च झालेले नाहीत. ज्या दिवशी सत्तर टक्के पैसे खर्च होतील तर तुम्ही म्हणाल की खरंच या तालुक्याने जे कधीही पाहिलं नव्हतं ते या तालुक्याला बघायचं आहे. सर्व शासकीय कार्यालय बदलवतोय, पीडब्ल्यू डी ची इंग्रजकालीन इमारत बदलवतोय, पाटणा देवीच्या नावाने शून्याचा शोध लागला, इंटरनॅशनल गणित नगरी होईल असं सांगितलं गेलं. इंटरनॅशनल शब्द होते की नाही केबी दादा? सगळ्यांनी ऐकले होते की नाही? एक वीट रचू शकला नाही, एक वीट दाखवा मला, एक वीट रचली. तिथे एक ब्रिज झाला, तो ब्रिज सुद्धा काढून नेला, तिथं ब्रिज आम्हाला करून द्यावा लागला. त्याच पाटणा देवीला वीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात दिले, दीडशे कोटी रुपयाचा त्याचा प्रस्ताव तयार करतोय. आर पी आर योजनेमध्ये त्याला दीडशे कोटी रुपये द्यायचं ठरलंय. आणि डेस्टिनी टू पॉईंट झिरोला दिल्लीला मी प्रस्ताव पाठवला. या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये हा तालुका मागे गेला. घोडे सर तुम्ही विरोधात होते तरी तुम्ही कमी शब्द द्यायचे, पण दिलेले शब्द पूर्ण करायचे. त्यावेळेस जनता सुखी होती. परंतु खयाली पुलाव देण्याच्या भानगडीत ह्या मागच्या दहा वर्षात हा शहर, गाव, तालुका मागे गेला. नगरपालिकेमध्ये खरं तर मला त्या विषयावर आता बोलायचं नाही, मला कोणाला दोष द्यायचा नाही, परंतु मी असं समजतो की जी कामं राहिली असतील, महाराणांच्या प्रतापाच्या चौकाचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे काही महाराणांना वाटलं असेल की हे एका चांगल्या पवित्र माणसाच्या हातून झालं पाहिजे आणि ही लोकं तेव्हाच सोबत आली पाहिजे. फक्त आणि मला असं वाटतं की ते माझी वाट पाहत होतं आणि म्हणून आज ते काम आपल्या हातून झालं. आपण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन राजकारण करायचं आहे. तुम्हाला कोणी काही सांगू द्या, रात्रंदिवस काम करणारा मी कार्यकर्ता आहे. सकाळी मी ज्याही वेळेस घरून उठतो तुम्ही बघा दोनशे चारशे लोक माझ्या समोर असतात. गोर गरीब सर्वसामान्य माणसांच्या समस्या ऐकून घेतो. आता रात्री जाऊन परत मुंबईला जायचं. मी राजूभाऊ आणि मकवानाजी तुम्हाला तुमचे उद्याचे सगळे कार्यक्रम याचसाठी रद्द केले की माळी बांधवांना मी शब्द दिलाय. मी ज्या समाजाला शब्द दिलाय मी उद्याचे कार्यक्रम रद्द केले. यांनी तर काहीच करू शकले नाही, परंतु तो समाज आणि या समाजाला समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केला. ज्या राजपूत बांधवांना भेटलं त्यांचं तुम्ही कौतुक करू शकले नाही, त्याच दिवशी त्या समाजाला तिथं मेळावा घ्यायला लावला. परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. समाजा समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी वाद लावले त्याचं प्रायश्चित्त परमेश्वर तुम्हाला देईल. हे पाप तुम्ही कधी करू नका. ज्या पद्धतीने तुम्ही वागत चाललाय या तालुक्याचा तर सत्यानाश केला. तुम्ही कितीतरी आश्वासनं दिली, एका तुमच्या गल्लीतले रस्ते करू शकले नाही, गावातली ग्रामपंचायत त्यांच्याकडनं उभी झाली नाही. त्यांचा प्रश्न असा आहे की यांचे आता ट्रकभर बोर्ड लागतायत. आता ज्या माणसाने कामं केलीत त्याची तर कामाची बोर्ड दिसतीलच. त्यांच्या गावात गेले की सगळे ठिकाणी मंगेश चव्हाणची नावं, रस्त्याने कुठूनही जा कुठेही जा, ते म्हणतात की अजून कामं चालू झाली नाही. होतील, तुम्ही शिकलेले आहात, वर्क ऑर्डर आहेत का तपासा, इस्टिमेट मंजूर आहेत का तपासा, टेक्निकल सँक्शन त्याला मिळालं आहे की तपासा. याच चौकाची काही लोकांनी माहिती घेतली की याची वर्क ऑर्डर कुठे आहे. अरे महाराणा प्रतापांच्या नावाची तुम्ही वर्क ऑर्डर घेतात, तुमची ऑर्डर आता ते रद्द जेव्हा करतील तेव्हा तुम्हाला समजेल. तुम्हाला वर्क ऑर्डर विचारायचा नैतिक अधिकार नव्हता, परंतु मंगेश चव्हाण कधीच कुठलंही चुकीचं काम करत नाही हे मी सर्व समाज बांधवांना सांगतो. हे काम कधी पुन्हा काही खराब झालं त्याचं पाच वर्ष पूर्ण रिपेअरिंग मेंटेनन्स आम्ही बघणार आहोत. त्याचा रंग खराब होऊ द्या, त्याचं काही झालं हे मला माहिती आहे. तिथं उद्या कुठे काही धक्का लागला की तेवढाच फोटो लोक काढून पाठवतील. राम मंदिरामध्ये थोडं गळालं, इतक्या लोकांना आनंद झाला की राम मंदिर गळायला लागलं, तेवढाच फोटो काढला. लोकांना ज्या वेळेस त्रुटी बघायच्या असतात, चुका बघायच्या असतात, जर मी पन्नास लाईट लावले तर ते सांगणार नाहीत. आत्ता लावलेला लाईट बंद झाला, एक लाईटचा फक्त फोटो काढणं सोपं असतं, परंतु काम करणं अवघड असतं. आता सगळ्याकडे तसंच चाललंय. घोडे सर ते आता कामच सांगत नाही आणि त्यांनी तुलना करावी. मागच्या कार्यकाळात सगळेच तुमच्या समोर चित्र आहे. या शहराला तालुक्याला मला द्यायचंय, या तालुक्याला आपल्याला एका उंचीवर न्यायचंय. असं कुठलं क्षेत्र नसेल की ज्यामध्ये तालुका मागे राहील. दहा वर्षानंतर तुम्हाला प्रत्येक चाळीसगावकरांना सांगतो, तुम्ही अभिमानाने सांगाल, गल्लीतला लहानातला लहान मुलगा सांगेल की I love Chalisgaon, हे माझं चाळीसगाव आहे, बदलतं चाळीसगाव आहे, हे सुधारणारं चाळीसगाव आहे, एका प्रगतीच्या दिशेने धावणारं हे चाळीसगाव आहे. आणि यासाठी तुमचे सगळ्यांचे मला आशीर्वाद लागतील.